री रा रा री री रा रा ला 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 रा ली ली ला ला ली रे री री रा.
काय कुत्र इवळ्यावल्या लागले म्हणे लागले बाय. अव जरा गुणगुणायचं बंद करा आणि कामधंद्याचं बघा.
झालं झालं, हे जर पिरपिर माझ्या माग सुरू झालं.
अव दुधाच्या पैशावर किती दिवस उड्या मारणार आहे? चार पैसे कमवायचं बघावा, कामधंद्याचं बघावा, असं गावभर हुंदडत हिंडायचं नुसतं.
अग मी नुसता हुंदडत नाही ग गावभर, मी भावी सरपंच होणार आहे.
मग
सरपंच होण्यासाठी जनसंपर्क वाढवला पाहिजे.
हम्म जनसंपर्क. अव तुमचा जनसंपर्क घाला या चुलीत.
<laughs> जनसंपर्क चुलीत नाही ग, ही लाकडं चुलीत घालायची असते ती.
हम्म ते माहिती आहे मला, लाकडं चुलीत घालायची असते ती.
हे जरा तोंड बंद कर. नुसता पैसा पैसा, हा किस्ता तुला पैसा देऊ, पण आता नाही. मी सरपंच झालो की मग पैशात मजवीन तुला. त्यामुळे मला जनसंपर्क करू दे. तुझ्या ह्या कर्कशा पाय का नाही, मी आता कुठेतरी बाहेर का नाही देवळात देवळात
मी काय सांगते ती नीट ऐका आधी. चार पैसे घरात कमवून आणायचं, नाहीतर माझ्या इतकं वाईट कोण नाही बघा.
त्या घरात थांबण्यापेक्षा बाहेर गेलेलं बरं.
ओ भावी सरपंच, शर्ट घाला आधी.
कळत नाही का मला? सरपंचाला असं बोलायचं वय, सरपंच असं जातोय वय, कुणीकडे हात आहे ते समजेना.
वाईट आहे नुसता डोक्याला बाय.
हं? आता ग बया, आता ग बया, काय झालंय नक्की? कालच तर फेस लॉक ठेवला होता मी, कालच तर फेस लॉक ठेवला होता. आता काय झालंय या मोबाईलला? बया, मेकअप करते.
हॅलो, आणि कवा सोडणार आहे? हा, उठू द्या तरी, का उठायच्या आधीच पाणी सोडू? हो माहिती म्हणा, माझंच काम आहे ते. आपण माणूस झोपलेला असतोय, त्याला आंघोळ तर करू द्या का असंच पारोशी तोंडाने जाऊ पाणी सोडायला. हम्म, सोडतो मी पाणी, तुम्ही फोन ठेवा, फोन ठेवा तुम्ही, सोडतो पाणी मी. अगं डॉली, हे काय ग?
हम्म
अगं सकाळ सकाळी टॉयलेटला जावं, ब्रश करावा का डायरेक्ट मेकअप?
अहो माझ्या मोबाईलचं लॉकच उघडण झाले, ग बसा तुम्ही.
ते मेकअपचा आणि त्या लॉकचा काय संबंध आहे?
अहो कालच मी जाऊन आले होते ब्युटी पार्लर मधनं आणि आता माझं फेस लॉकच उघडण झालाय. पण सकाळ सकाळी
सकाळ सकाळी काय? सकाळ सकाळी
सकाळ सकाळी बिना मेकअपचा,
मेकअपचं काय? काय मेकअपचं काय?
सकाळ सकाळी बिना मेकअपचा माझा चेहराच ओळखू येईना हो या मोबाईलला.
हा त्याच्या आईला. अगं एवढंच झालंय ना, ते मोबाईल पण म्हणला असेल ही कालची अप्सरा आज हाडीगत का दिसायला लागली.
मी आड हा, आणि तुम्ही कोण आहे? खमीस खा तिकडे. मी म्हणून पसंत केलंय तुम्हाला, नाहीतर फिरला असता वड्या बघीने हिंडत.
तसं समजू नको घोबड तोंडे. हे बघ, हे बघ, अजून पण मोबाईलला नुसतं पोरींचाच फोन असतात. अजून पण एक कोरी करकरीत पोरगी पटवू शकतो मी.
पटवा की नाही, तिच्या झिंजा उपटून आड्याला बांधले ना तर नावाची डॉली नाही डॉली. हा ध्यानात ठेवा.
ए बाया, तू कर मेकअप जरा, मला झोपू दे पाच मिनिटं, तू कर.
हम्म झोपा गप. कोणी उठवलंय तुम्हाला? मला तर शंका होतीच, ह्यो बाबा घरात कमी आणि बाहेर कसा गावभर बोंबलत हिंडतोय, आणि शिवाय बायांचं फोन आहे तीच मोबाईलवर. मी पण डॉली आहे डॉली, माझ्या समोर सर्वांचा आवाज होतोय खाली. हा लय वळवळ केली ना तर नांगीच ठेसणार आहे भाड्यांची. हा आणि झिंजा उपटणार आहे त्या बायकांच्या. घाऊ देच एकेकीच्या कशा झिंजा उपटते ना बघा जाता. माझा मोबाईल.
अगं तुझं डोकं बिकं फिरलंय का? एवढं नळाला बदा बदा पाणी येतंय तरी कुठं का चालली हंडा घेऊन, आणि ते बी भरलेलं होतून.
अगं आजपासून देवपूजा मी नदीच्या पाण्यानं करायचं ठरवले.
होय, नळाला काय समुद्राचं पाणी येतंय वे?
नळाला येतं नदीचंच पाणी, पण त्या टाकीत गेल्यावर क्लोरीन मिसळतात आणि असलं भेसळयुक्त पाण्यानं नसते देवपूजा करायची.
हम्म, हे बी शाळेतच शिकवलेलं दिसतंय नाही का?
हो,
एवढंच जर अभ्यास केला असतास ना तर दहावीत पाच पाच वेळा बसायला लागलं नसतं. अगं पन्नास क्लास झाले तुझे, तरी अजून दहावी पास व्हायचं नाव घेणं झाल्यास.
यंदा पास होते का नाही बघ मी. अगं त्यासाठी एवढी रोज देवपूजा करते, आंघोळ घालते देवासनी, हळदी कुंकू वाहत्या आणि रोज नामजप बी करतच असते की.
एवढं सगळं करसपर्यंत जरासा अभ्यास कर की. अगं जर हे असं सगळं करून जर पोरं पास होत असती ना तर कोणीच गेलं नसतं शाळेत.
सुरके असती एक एकाची श्रद्धा.
होय.
आता मी नाही का बघ बसवाला पुजलो तुझं माझं लग्न झालं बघ.
हम्म, बरी त्या मसोबाला बी मीच घावले.
<laughs> का काय कमी आहे बघ माझ्यात? हा, मी चांगला डॅशिंग आहे, गावात मला मान आहे, चार माणसं मला ओळखतात आणि मी या गावचा तंटा मुक्ती अध्यक्ष आहे. हा
बास करा तुमचं कौतिक, बिनपगारी आणि फुलं अधिकारी. लय झाली नाटकं तुमची सगळ्यांचीच.
रश्मी, वर्ण ब्रह्मदेव जरी आला ना हिचं तोंड बंद कराय तर हिचं तोंड काय बंद होणार नाही बघ. तू माझं शहाणं बाळ आहेस ना ग. जा ना नदीवरनं एक हंडान स्वच्छ पाण्याचा, आजपासून आपल्या देवांच्या आंघोळ नदीच्या पाण्यानंच होणार. <laughs> जा बाळ तू जा.
तुम्ही ना लय लाड करून ठेवलाय बघा पोरीचा.
ए बाया, अरे हो बाजूला ब्रेक नाही गाडीला, मरशील. ए बाया, अरे हो की बाजूला.
ए तुझ्या आईला तुझ्या, अरे तुला काय दिसत नाही का? आंधळायच वय.
अरे किती हाका मारल्या, अरे हॉर्न वाजवला, तुला काय ऐकू येत नाही का?
घेत नाही का? वा रे वा, तुम्ही घेत नाही आणि आम्ही दिवसा डवळे घेतोय वय. हा, अंगावर गाडी घातली असतीस, मेलो असतो तर आमच्या आई बापाला काय तोंड दाखवायचं होतं रे आम्ही?
अरे बाबा सरक बाजूला, मला पाणी बंद करायला जायचंय. एक तर ते विकेशन आता ना, एक तर पाणी सोडाय, नाही तर बंद कराय, उशीर होतो या.
भितोय? अरे कुणाला भितोय? तुला काय मी रस्त्यानं चाललोय, तूच माझ्या अंगावर गाडी घातलीस.
अरे बाबा चुकलं माझं, मीच झक मारली आणि हे वाटण आलो.
खाटानं? अरे आता ह्यात खाटांचा काय दोष आहे?
अयो धन्य देवा, इथंच भेटलायस, वर भेटू नको आम्हाला तू. बाजूला.
काय माणसं मुख्य मागाची असतात, जड काही सांगत बी नाही आणि बोलत बी नाही.
माहेराला माझ्या तेरे माहेराला.
अय अगं पाणी सोडलं की सकाळीच, तरी पण तू नदीवर पाण्याला
हो आली आपली अशीच. आज तुम्ही एकटंच, म्हणजे दोस्त नाही आला?
हाय का आता? आता दोस्ताजवळ काय आहे?
हो नाही हो, म्हणजे परवा त्यांनी हंडा उचलून दिला होता ना मला.
होय का?
तसं स्वभाव चांगला आहे बरं का त्यांचा.
बर.
तसं तर मी कुठल्या पोराबर बोलत बी नाही बरं का, म्हणजे शाळेतच शिकवलंय आमासनी तसं कुठल्या अनोळखी पोरांबर बोलायचं बी नाही.
आता तुम्ही त्याला ओळखत नाही होय?
अहो तसं बघितलंय हो गावात कधी मधी, पण ओळख अशी नाही. म्हणजे मी बरी माझं काम बरं असा स्वभावच आहे बघा माझा.
आता आहे का? का तुझं वडील गावचं तंटा मुक्त अध्यक्ष आहेत, का त्यांना सगळं गाव ओळखतंय आणि तुला गावातली माणसं ओळखत नाही ती होय?
मी फक्त वर्गातल्या पोरा पोरीसनीच ओळखते.
मग मला कशी ओळखतीस?
अहो तुम्हाच काय गावातलं शिंबडं पोरग बी ओळखेल की, गावात पाणी सोडता ना तुम्ही.
बर
आयला ही आगलावीची पोरगी दिसतीय, ती बी दिन्या बरं. नक्कीच काहीतरी भानगड दिसतीय. दिन्या डेरीत मला लय नडत होतास होय. आता बघ, अरे झाडाव चढू का? झाडावर व्हिडिओ चांगला झाला असता. नको, लय येळ जाईल.
बर चला जाते, मला अभिषेक घालायचा आहे ना देवाला, उशीर होतोय.
बरं बसा, मी तिकडे चाललोय, बसा.
बर बर. आणि हो तुमच्या दोस्ताला तेवढं thanks सांगा बरं का, म्हणजे कसं परवा त्यांनी हांडा उचलून दिला होता हो मला.
बरं बरं सांगतो, बसा. बसला का?
हो हो चला.
बास झालं एवढं काम तुझं दिन्या, तुझ्या पिपाण्याच वाजवतो बघ आता. ये.
विक्या काही पक्क बावरले. हा विक्या, हा विक्या, अरे लका रश्मी भेटली होती, अरे तुझी चौकशी करत होती.
काय सांगतोयस?
अरे तुझी शपथ. आणि तू कुठं पडला होतास?
अरे मला तर विश्वासच बसेना.
दुधात साखर गोळल्यासारखं वाटतंय. आणखीन काय म्हणाल ती?
ऐक आता, आता खोटं बोलायला मी काय सरपंच आहे वय?
अरे कुत्रे, माझा बाप काय खोटरा डावे.
अरे गावाला दिलेलं कुठलं आश्वासन तुझ्या बापानं पूर्ण केलंय, तर माझा पगार पण देत नाही.
बर ते जाऊ दे, आणखी काय बोलली?
अरे तुझा स्वभाव लय भारी आहे आणि तू लय देखणा आहेस आणि तुझ्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज आहे आणि तुझी स्माईल तर अरे रणबीर कपूर सारखी आहे. आणि आजवर असला देखना पोरगा गावात कुठंच बघितला नाही. आणि ती तुला thank you म्हणाली.
कशाबद्दल?
अरे त्या दिवशी नाही का तू तिचा हांडा उचलून दिला होतास, अरे तू पाहिजे होतास, अरे येडा झाला असतास.
हम्म अरे पण तिची वाट बघत मी बस स्टॉपवर थांबलो होतो.
आता आहे का लगा तुला बघायला का ती नदी आली आणि तू तिकडे गेलायस वय. ते लागा तुझं कसं झालंय माहितीये का, देव आला द्यायला आणि शिर्डी गेली उसात, अशी गत आहे तुझी. पण आता लक्षात ठेव, ती तुला बघाय रोज नदीवर येणार आणि तू पण काय कर रोज इकडेच ये. काय आलं का? जाऊ का?
ला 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 ला. ऐका कोण घरात?
बया भिकारी बी सकाळी सकाळीच येते ते घरात. ए बाबा कोण नाही घरात, जा पुढे.
आव मी भिकारी नाही, बघा तरी बाहेर कोण आहे.
मग भंगारवाला असणार आहे. ए बाबा हे पण गेले आमचे बाहेर, आता कसलंच भंगार नाही बघ घरात.
ही तरी कशाला ठेवलंय भंगार म्हणायचं घरात? आहो बाहेर तरी येऊन बघा कोण आहे. अहो ही बाय आहे का भिताड आहे? अहो मी सदा आहे, सदा.
अगं बया,
अहो सदा आहे मी, सदा.
अगं बया, सदा भाऊजी तुम्ही?
होय.
हा
मारी सकाळ सकाळी मेकअप आला, दोघं बी एकमेकाला वारक्याला सारखं दिसताय सकी.
काय
एक महत्वाचं काम होतं.
हे बघा, ते पैसे बिसे काय मागायचं असलं ना तर आधीच सांगते, उसनं बिसनं काय देणार नाही बरं का.
अहो पैशाचं काम नाही आणि मला काय कमी आहे, दुसरं काम होतं आणि महत्वाचं तुमचं काम होतं. तुम्हाला ऐकायचं असलं ऐका, नाही तर मी आपला चाललो बघा.
थांबा थांबा, सांगा काय काम आहे?
आता काय बी म्हणा वहिनी, एवढं तुम्ही भारी दिसताय, दिवस रात मेकअप करताय, अप्सरासारखं दिसताय, तरी बी मी म्हणतो तुमच्या नवऱ्यानं बाहेर शान का खावं?
शान?
होय.
भया, सकाळी सकाळी स्वयंपाक केला होता की. अहो चपाती, लोणचं, वरण भात, अहो किती काय बाय केलंय जेवायला. अहो सकाळी सकाळी जेवून गेलं किती बाहेर, तरी बी शानच कसं खाल्लं?
अहो ते तसलं शान हो.
मग
कसं सांगू, ऐका, तुम्हाला गाडीवर कधी फिरवलंय का त्यानं?
नाही हो, कुठंच नेलं नाही.
हम्म हम्म कसा फिरवल कसा फिरवल? अहो तुम्ही शोभून दिसत नाही गाडी, दुसरी कोणतरी माग असली का नाही मग ती शोभून दिसते बघा.
हो भाऊजी, काय पण काय बोलताय हो?
मला काय तुमच्या दोघात काय भांडण लावायचं नाही, आपलं तुमच्या भल्यासाठी सांगतोय, आणि मी उगाच काय तोंडाने ती बोलत नाही.
हे बघा, पुरावा दाखवा, मगच विश्वास बसेल माझा.
बघा हे बघा पुरावा आहे माझ्याकडं, हे बघा.
अगो बया, ही धंदा चालले ती वेळ यांचं. आता येऊ देच नाही त्यांना माझ्या हातानं पाणी पाजळ ना तर नावाची डॉली नाही डॉली. हा, आणि माझ्या समोर होतोय सगळ्यांचा आवाज खाली, ध्यानात आहे ना?
<laughs>
घ्या व्हिडिओ तेवढा सेंड करा मला.
हम्म डॉली वहिनी चांगलीच त्याची डॉल्बी वाजवा. हा
चांगलीच वाजवते, येऊ दे तरी दाखवते बरोबर.
ला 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 ला.
ए विक्या, अरे काय चाललंय?
अजून कुठं काय केलंय मी?
ए विक्या, अरे काय चाललंय तुझं?
काय नाही, अरे दूध चेक करत होतो किती आहे ती.
भीती आहे? अरे कशाची भीती आहे तुला? हा नाही येड्या, मी असताना कशाला भीतीस रे?
मी कशाला भीतोय? बरं जाऊ दे, इकडं कुठं
बुट नाही वापरत, चपल्या वापरतो आम्ही. अरे तुझा बाप सरपंच आहे ना, मग सांग की त्याला मला बुट घेऊन द्यायला.
कमाल आहे का? मी बोलतोय एक आणि ऐकतोय दुसरंच.
मसर? अरे मसर बी आहेत ना आपली, तीन गाय आहेत आणि तीन म्हशी आहेत, सगळी संगच गाभणी आहेत.
कसं समजावं या येड्याला?
अरे रेडा नाही म्हणून तर दवाखान्यात गेलो होतो सिमेंट्स द्यायला, आणि आता व्याल्या का नाही की आम्ही तुमच्याकडे येणार आहे डेअरीत दूध घालायला. आयला नुसतं दूध घालायला येणार आहे म्हणलं तर कोपरा हात जोडलं. चांगलंय चांगलंय, पोरग आहे चांगलं, पण बाप लय नालायक. जाऊ दे.
बाबो, ही मेकअप करून दारात उभी राहिली होय. हिचा शो उद्योग चाललाय होय. दिन्या म्हणतोय पैसा नाही पैसा नाही, मग पैसा येतोय कुठनं? आयला हिचा दर तरी वाय जरा काढून बघावं. वहिनी काय चाललंय, झाली का नाही भवानी?
एका कानपडीतच सराई करीन बघ भाड्या, निघित नाही. काय बया, अख्खं गावच फाजेल दिसतंय. बया ही पण कुठे गेले ती काय समजान झाले मरायला. या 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 या, तुमचीच वाट बघत होते बघा, स्वागतासाठी उभीच आहे मी इथं.
होय डॉले, आज जरा तुझा मूड मला वेगळाच दिसतोय या. अगं पण मी अजून आंघोळच केली नाही.
हो अगो बाई, चांगलंच धुणार आहे बघा तुम्हाला.
होय
नाही चोळून चोळून चांगली सामनानं आंघोळच घालते.
चला की मग, चला की, चला चला चला.
चला,
तू बी का नाही डॉले, मोबाईलला काहीतरी इंग्लिश बघतीस आणि तसं करायला बघतीस. हे कुठला रोमॅन्टिकचा प्रकार काढलायस?
मोबाईलवर बघितलंय ना म्हणूनच चाललंय अहो हे सगळं.
होय?
आता बघाच मी काय करते. हा
सकाळपासून काय काय बघितले मोबाईलला?
काय बघितलं? चांगलंच बघितलंय.
अगं माझी बी लई इच्छा आहे जरा काहीतरी वेगळं केलं पाहिजे.
हो आता बघाच की मी काय करते ते. हा
खरे आहे त्याचं काहीतरी कर लवकर बाया, लई दिवसापासून माझी अशी इच्छा होती.
कसं वाट
लागतंय डोले, डोले लागतंय. अगं अगं मी काय केलंय तुझं, हे कसलं वागणं?
काय केलंय वे? अख्ख्या गावभर बोंबलत हिंडताय की. हा त्या रश्मी आगला काय मॅटर आहे तुमचा?
कोण रश्मी आगला वे? माझा काय संबंध आहे?
काय संबंध सांगते की बरोबर. अख्ख्या
I, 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 अगं लागतंय की.
गावभर अख्ख्या गावभर बोंबलत हिंडताय तुम्ही तिच्यासोबत. हा आणि तुम्हाला
I, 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 I,
चमारी अरे दार तर लावलंय आणि डोल्याऐवजी ह्यो माणूस कोण ओरडतोय?
लागतंय की.
जाऊ दे मरू दे, तेवढीच मज्जा बघाय घावल. जरा चोरून बघतो.
लय नाटकी झाली ना तुमची, मला अजिबात काय सांगायचं नाही.
I, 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 लागतंय की.
अयो दिन्या मरतोय वाटतं आज. ओ अध्यक्ष, ओ तंटामुक्ती अध्यक्ष, ओ अध्यक्ष, तंटामुक्ती अध्यक्ष.
Don Hana Pan Pudhari Mhana, अरे Don Hana Pan Pudhari Mhana, अरे दोन Don Hana Pan Pudhari Mhana, दोन Don Hana Pan Pudhari Mhana.